हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, दत्त्याचा बर्थडे झालो हा आणि बर्थडेचा सेलिब्रेशन वगैरे झाला.
ए
आमका पार्टी देत नव्हतो. शेवटी घराकडचो कोंबडो तो गावठी तो कापलाय ना काय,
हे नाही हा. नाही, कांदे पिठी खाया.
आणि आणि सगळी तयारी करून दत्तो इलो हा, पण माचीस आणल्या नाही.
देव चालतील. अरे तो झालं रे कुळकचा तो.
तर
बॅटरी मारे बॅटरी मार पेटवते.
तर आपण लाव आणि आता आता कशी काय आग पेटवायची ह्याच चर्चा चालली हा. काडी भेटली आणि जुनो एक बॉक्स काहीतरी पडलेलो तो भेटलो हा. चला आधी चूल पेटूया.
ऋषी चल.
ऋषी इकडे फ्री फायर खेळता. घासघुस घासघुस. ए भाई, ते पेटवण्यापेक्षा दत्त्या जाय तर हॉलवर जाऊन घेऊन ये, नाही तर रावतांकडे जा.
अरे नाया ते का गंध, ए ते का गंध नाया. हई एक ताट्या बॅटरी मार ना, हई दुसरी काय बघूया ना पडलेली.
पडलेली काय रानभर टाकून ठेवलेली होती.
नाही ते आम्ही दररोज
इकडे स्टाईल मध्ये पेटवतात.
लायटर आणायचो तर आपण बंद केलंय ना. आता तुझं <laughs> लायटर
मग आनंद आमचं पहिलं लायटर वापरायचो, पण आम्ही त्याका बंद करूक लावला. म्हणजे प्रगती आहे.
ही काय घे, हे घे.
आपल्याकडे पार्टी आहे, पण त्याका बाकी काय बाकी इतर काय चालत नाही.
हा आण, आण, आती आणा.
आपण थंडा आणलेला चिकन, मजा मस्ती काय ती करा.
हे घे, हे घे, हे घे, हे. हा
शाबास. ए ऋषी,
गेलो तो. हाक मार, हाक मार, हाक मार.
ह्यो काडे घालवतो.
नाही नाही, मॉपला रनिंग लावा, हाक मारत चलो.
ए ऋषी भेटली. जा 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 जा, नको आण आण,
हा ना.
ए पेटली पेटली ते ना
नाही
नको नको त्याच्या नादाक लागू नको.
तुका नाही सवय.
रे गोसडे.
अरे तुका नाही सवय, आता एका सवय नाही, माका सवय हा.
तुझी सवय मोडली रे.
ए दे हाय दे.
विशाला ओतल्या पेट्रोल आणि जरासा कांदा पेटल्याबरोबर आग पेटली. चला चले, लाकडा लाकडा वरती शेकून घे वरती. आजूबाजू ठेव, सगळी लाकडा ठेव.
इधर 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 तकडे बाजूक ठेव.
हे घे, हे घे, ही माची ते बॉक्स घे.
माचीस जरा गरम करतय, थंय आग पेटूक लागतली पुन्हा.
ए दत्त्या, ए दत्त्या,
तर आग पेटल्या ऋषीलो माचीस घेऊन. म्हणजे दत्त्यानंदने तांदूळ तांदूळ मस्त बारीक होत, गावठी असते तरी. आणि ह्यो चिकन शिजूक टोप आणले ना दत्त्यान, ज्याच्यात तांदूळ असेच रवले. हा, इकडे थंडाची व्यवस्था. ज्याचो बर्थडे त्यांना जास्त काम करूचा. ह्याच्यातलं पाणी कमी कर.
ए ते बदला
<laughs> हनी बनी
आणि बनी.
10 वाजत तिथे तरी चुली अजून पेटत नाही. पेट्रोल मारून मारून <laughs> बाटली पेट्रोलची संपली, पण चुली काय पेटत नाहीत. <laughs>
मागा हेरा टाकले डायरेक्ट.
तुमका काय दिवाळी इल्यासारखी वाटता काय रे? चिकन चिकन निटावचा होता, विशाल कोयता न वापरता डायरेक्ट हाताने निटावले.
बारीक कर. आणि एकच एकच नाही टाकू का?
चिकन मसाला एक टाक. दोनदा तांदूळ धुवूक दत्त्या किलो कंटाळो, त्यामुळे एकदाच धुवून घातल्यानं.
त्याच्यातलं पाणी घे ना जरा काही नाही.
1.5 किलो तांदळाक जवळजवळ 5 किलो तांदळाचो टोप ठेवल्यानं माझ्याचा. ललितची जबाबदारी ललितने बरोबर पार पाडल्या ना. आग न होई ना तुमका वही तेवढी करून घ्यावा. अकडे फरसान आणि थंडा हळूहळू सपता.
मैं ग्लास आणलंय ना हे दत्त्या
विशालचे हात मटणात बरबटलेले त्यामुळे त्या राहुला.
आपण
हवे तो भरून घे, थांब थांब.
चिकनला टोप नाही येत असा ठेवलेला. या गावठीचा आणि ह्या बॉयलर. हात धुले धुले ते हात पुसल्यान पण ना.
तो उचलणे एका ठेव नाही तांदूळ.
झालं झाला आग पेटता वरती दिसत नाही.
नको चौपट भात झालो असतो, एवढा पाणी अधिक काढून काय आता रवान दे मगेच गावी.
गाडी
आणि इकडे गावठी चिकन फोडणी देऊन ठेवला. आज कुक मी असल्यामुळे शूट करू गावत नाही. टोप एवढं मोठो हा, <laughs> चिकन लगा तळाक. दत्त्याचा कोंबडो होतो मोठो. दत्ते वनव्याने आवडवा ना,
नाही तर काय उभे नाही यार, उभे नाही.
मग तो 850 ग्रॅमच कसा भरला?
काय माहिती आता त्याच्यावर खाऊ आता.
फोकसो होतो तो तुझ्यासारखो ऋषिकीचार.
आई झालं तुमचं रात्री तुला तारवा.
तर रात्री 3 वाजता आरवा तो कोंबडो आमका दिलाय ना, म्हणजे
म्हणजे आई तुला तारवा तो.
हो कधी पण आरवा ती चाळेगत होती ती आमका दिले.
हे दत्त्या 7 6:30 पर्यंत होतो सम्याचं
तीन कोंबडे आहेत ना. सोडलं होतो. ते आधी आधी होतो, आधी होतो आधी.
सम्याचो कोंबडो देवाक सोडलेलो तो आता दत्तो आमका देणारा.
अरे विशाल एवढं तो एवढं जून झालं जून.
कोणतो
काय अवधर सोड अवधर तो वाढलो तो सोडल्यानंतर त्याला जमाना एवढं मोठं तो आता कसा
आता उठतो आता.
ऋषी म्हणता नवरो मारांदे नाही तर नवरी मारांदे, आपल्या काही जेवणाचा टायमिंग झालो की हाक मारणार. तर ऋषी तिकडे करता आग आणि सगळे हात मोबाईलवर. ऋषी आग करता गावठी चिकन हा, तिकडे टोप उतरून ठेवला तो भात आणि बॉयलर चिकन, बॉयलर चिकन लगेच होईत म्हणून शेवटी ठेवला.
विशाल गेलो गॅरेजमध्ये, तर इलो की 3 3 6 7 8, 8 जणांचीच पार्टी. 8 जणांका 850 ग्रॅम बरोबर पुरला. 100-100 ग्रॅम इला असता. ऋषिक चव बघूसाठी अर्ध्या तासापूर्वी हडूक दिलंय, अजून रवात. मग हे ठेव धुवून जेवताना, जाताना पुन्हा गावात. फायनली आपला जेवण झाला. ऋषी आत घेता टोपा. विशाल काय आहे ते नंतर दाखवता तुका.
काय आहे, काय आहे?
तुका काय वया
त्या घनवाला की पातळवाला?
ऐता गणवाला या पातळवालाकडे. तर इलाव घरात
तू मेला आहे.
दत्त्याक झाडू भेटत नाही होती आणि आता झाडू भेटली पण झाडूचो कंटाळलो.
ठेव ठेव
चला कॅन्सल, झाडू मारण्याचा कॅन्सल.
एकटे बसले का?
गाडी घालू नको रे.
थंडी लागली.
फॅन खाया. तर आपल्या काही फॅन भेटलो ठेवलेलो, फॅन वगैरे.
झाडू नाही हा.
झाड भेटली.
आता बघूया.
झाडू भेटली पण ठेवल्याच्या नंतर भेटली.
आता नको मारू धावतोय.
आता नको कचरो होत.
आता जेवल्याला मार.
बघ
ए भैया ठेव ना.
खाऊन बघलं तू.
उद्या ग्रास कटर मारू घेणार तेव्हा मारीत.
वरणा टाकूया,
हे दत्त्या हे घेऊन ये, कळशी घेऊन ये ना.
हा
वरणा टाकूया, वरणा टाकूया.
दत्त्या कळशी घेऊन
मस्त
ये.
वरती आहे.
ए हायता घटवाला, हायता बाजूक वाटत जा चमचो चमचो एकदाच.
हा होय होय.
अरे
हा
त्याच्या सकट वाढ, ग्रेव्ही सकट वाढ.
जेव करता.
दत्त्या आणलं ना.
दत्त्या
हा झालं करतो. वस्तू आता समजलं ना.
आपल्याशी
जसं काय काय नाही
कांदो नाही कापला ना महिन्यानं,
त्या कोयत्यान कापताना पण मुश्किल आहे.
म्हणून मी नाही का
कांद्यांचा कोयता कापत. हे ना भात भात भारी वाढले रे, पुन्हा मागायचो नाही.
घेऊ नको. दत्तूचा काय
आता एक पत्र ठेव.
ए दत्त्या तू कांदा तरी आण तसंच. एक सुरी ठेवा तिथं.
हे चार चार भाग कर.
होता ना, नाही त्याच्यातला घे.
कांदो काय रे
ते बघ ते बघ
तू तू बघ राजा काप त्याने एक
दोनच घर.
फोडणी घेतलेली ना.
वापे येतो जेवणात ना.
बाई
बाई काय
चटणी घाल ना, चटणी घाल.
हा काय प्रकार?
ए दत्त्याक मेला हॅपी बर्थडे म्हणा. मग उद्या पुन्हा पार्टी देत.
हा का ठीक आहे.
हा शिजला तर हा.
हे त्याला वाट टाकून लवकर.
विशालने डायरेक्ट टोपात भात घातल्या. अर्धो टोप जुहूचा काम केल्यान, उरलेला आता दत्त्याचा रावला. ऋषी कोणा काय बघेल यार, त्याका खीर पण भेटली.
चला चला झाला.
ते तो
आता हे आमचो सगळ्यांचो घेणे आहे त्या टोपात टाक आणि सगळे
हे तो फिरतो का विचार
नाही फिरत तो, फिरत नाही.
फिरत नाही रे, बरोबर आहे सेटिंग त्याची.
जातो.
फिरलो तर साड्यावर जायत तकडे.
अरे थंड होऊन दे जरा.
थंड होयता का सपलाकडे आमचा.
मान वाढव तुझी.
पावसाला गुरु सगळा. आम्ही आता पाय.
12 का 1 वाजान दे पुढ्यातला सपवल्याशिवाय उठाचा नाही कोणी.
वाजले किती?
नाहीतरी लवकर झाला मेले, 9 वाजता सुरुवात केला.
हे काहीच बसायला होता का? नको नको, बस बस बस
हलका मग भेटला.
चान्सातच गेलो ऋषी.
तावं काय
कांदो कोयता लागत नाही कांद्याक.
बस.
हे तावं काय
इथं पंप जरा फिरव, नाही तर बंद करून टाका कोणाच नाही.
ललित लागाल रे कपुरा नाही तर काळीज.
ते फिरतो करते का त्या आधी पाणी उडवलं.
या गावठी
त्या म्हणजे जास्तच झालो रे बाबा.
काय बात ना.
दत्तू श्लोक मग संगे राहू संगे खाऊ. दत्तूचो बर्थडे समजासाठी दत्तूच्या कानात बाली घातली या, म्हणजे दत्तूचो बर्थडे आहे. खावचा अर्धा किलो फरसाण घाल्यान आता खाऊ होत नाही म्हणता. दत्त्यान बघ असं पाणी करून टाकलाय. दत्त हडका पण खाल्लं चावान हे बी ठेवलंय मी. तर परवा आधी ह्याच्या पार्टी दत्त्यान सगळे आपले मित्र आणून केले, हय त्यांका भूत दिसला. कसा ऋषी कसे सांगतात
असा ये आणि म्हणतो असा ना.
हा ललतो ललतो.
ह्या काळोखात ना असा भूत त्या गडग्याकडे जाय, पुन्हा ह्या गडग्याकडे ये. भूताक वाटलं आता जेव बोलावती, आता जेव बोलावती. भूताचे 50 पेरी झाले तरी हे काही जेव बोलूक तयार नाही, हेंकाच पुरला नाही. दात्या पुरलेला तुमका?
बोलला
मग उरलेला, मग उरला तर हाक मारायचा ना तुम्ही, ये म्हणून सांगायचा ना.
नको बोलला नंतर, नंतर नको बोलला का
हा कोण तुमच्यावर बोलला?
मग नाही ना
लगीन झालेला होता, मग बघून टाक, प्रपोज करायचा.
नको.
बोललो बोललोय का मी? बोला येतो नाही बोलला का?
ऋषीन भात टाकले, ललितने मटण टाकले, बाकीच्यांनी सगळ्यांनी खाले नी. आणि हेंका आता सपूसाठी बसवलेले आहेत. एक टोप तर भात टाकूनच सांगितलेलं हा, दुसऱ्यात जरा सोरसो रवला. दत्ते उद्या ग्रास कटर मारू घेतलं ना. भात पण मेले 5 माणसं जेवली असती अजून. नाही, 14 माणसांच्या हिशोबात केलो आपण, 8च झाली.
लाकडं घेऊन फिरा ना कोणतरी.
आता नाही आग लागत दत्ते, अजून मेल्या गावात उभाला. दत्तो काळजी घेता, सावध तो सुखी.
जा.
तर आपण हिला ही ठिकाणा दत्तूची बाग, आणि दत्तूच्या बागेत कलमा बघितला तर अजून दत्तून ग्रास कटर मारले नाही, उद्यापासून मारूचो म्हणता. युवकडे विशाल फुला चोरता. किती गावली? 4 कळे काढले ना.
गुलाबाची घेऊन जा.
असा सड्यावर पाणी बटन दाबल्यावर येता, म्हणून माणसं सड्यावर राहावं बघतात नाही गावात मी लवकर मग.
डोक्यात वाहून.
ए होत नाहीत फुला काढून,
आम्ही माय या उद्या घराकडे भांडी घासून घेऊ.
ए होत नाहीत फुला काढून. विशालची तकडे फुला काढून झाली, हे इकडे मोबाईलवर बसले आहेत आणि ह्यांचा काम चालू आहे.
माई आकडे दाखवू नको, घराने उद्या घासून लावतील.
जास्वंदीच्या कळ्यावर ना आता संदीप नाचो, जास्वंदीच्या कळ्यावर नाही आता गुलाबाच्या फुलांवर इलो. गुलाबाची फुला भरपूरच आहेत, दत्त्या काय तोटो नाही. काय काटाला का? हालून बघ ती फुलं आधी. आहे तेवढं कळो काढू नको, ते फुलणार नाही याचे. साधारण फुललेली आहे त्याची काय काढायचं. म्हणजे काढ फुललेली आहे ती, हलून बघ, घळली तर नको घे. फायनल टोप वगैरे सगळे धुवून झाले आहेत आणि फायनल टच देता. तो पाणी सोडता तिकडनं.
अजून 5-6 पडले
अजून 5-6 पैसे भेटा
फायनली पार्टी झाली, दत्तू करता लॉक आणि आता आपण चाललाव घराक.
हे काय रवला नाही ना?
रावला तर उद्या दत्तू आणि काय नाही.
लॉक करतो. ते दोन बावडे पुढे
चला दत्तू, मिठाची पुडी बाहेर ठेवलेली आहे, तोसा गावला की गावात तुका.
अजून पाणी व्हावं आता.
हो नाही.
काय पातला
एका 24 महिने 24
ओके जरा.
तिका 24 तास पाणी असता आणि हिका 12 तास असता. सकाळी जाता, सकाळी 12 ते रात्री 12, नंतर रात्री नंतर नसता.
आणि पण ती पण
काही नाही, दरवाजा ठेवू समोर.
ऋषी शिकारीक चाललो. हा चल बॅटरी भेटव.
बघ तू काय बियाला दिसतात ना. पडवळा बघ रस्त्याचा गावडा. ऋषी, रस्त्याचा पडवळा बघ.
बियाचा आता
नाही, ही बारीक कशी होत रे?
बंद केलंच काय?
खयची त्याचं पडवळ्याचो मांडव ह्यो कारल्याचो,
अरे बाप्पा.
नाही केलं ना.
कारली बिरली पिकली.
नाही भेटूया रे.
मित्रांनो उद्या कोजागिरी हा, आणि कोजागिरी पौर्णिमेच्या आधी बघा कसा चांदणा पडला आणि आपण चाललो घराकडे.
तात्या तो गेलो.
लई दिवसान पार्टी होती, पार्टीचं जेवण टायमार होत नाही, त्यामुळे जरा अंगार इल्यासारखे वाटतं. चला टाटा बाय बाय, जाऊया घरात. गाडी येता तरी जाऊया. तर पाठी पुढे इल्यामुळे प्रत्येकाने एक एक गाडी आणले ना. आणि ह्यो गाडी आपल्यो ही ललितची,
ते काय नाही हा?
ही कोणची आहे? हा आनंदची, इकडे दिन्याबाईची लागलेली आहे कंपनीची, इकडे राजान आणलं ना, हे मी आणलं, विशाल.
डबल वाले कोण आहेत जरा?
चला डबलवालो आपल्याकडे फक्त ऋषी हा,
मला पण दे.
तर डबलवाल्याने या सगळ्या भांडी कोंडी घ्यायची आहेत.
मांजरान बघ ऐक.
चला टाटा बाय बाय.
सी योगी.
सगळीकडे सगळीकडे काळोख हा. तू फडको दे रे जरा.